सरले दिवस माझे स्मरतात आठवणी, कंठ दाटून आला माझ्या अंतिम क्षणी. कंठ दाटून आला माझ्या अंतिम क्षणी. सत्कर्म केले मी माझ्या जिवंतपणी. सत्कर्म केले मी माझ्या जिवंतपणी. कसली ना मनी हुरहुर माझ्या अंतिम क्षणी. कसली ना मनी हुरहुर माझ्या अंतिम क्षणी. तरी झाले मन हळवे जगण्याची इच्छा मनी. तरी झाले मन हळवे जगण्याची इच्छा मनी. मन सोडवेना देहाला माझ्या अंतिम क्षणी. मन सोडवेना देहाला माझ्या अंतिम क्षणी. माझ्या मृत्यूनंतर नको कुणाच्या डोळ्या पाणी. माझ्या मृत्यूनंतर नको कुणाच्या डोळ्या.